नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बघा ह्या स्लीव्हला पायपिंग बनवून दाखवणार आहे. चला आता आपण झटपट इथे पहिले ही स्लीव्ज आहे ना जोडून घेऊ. आता इथे बघा अस्तर आणि हा ब्लाऊज पीसचा कपडा आपल्याला जोडून घ्यायचा आहे पहिले. आता इथे ना छोटीशी डिझाईन बनवणार आहे मी. आता इथे बघा हे साईड नाही ना 2 इंच इथे मार्किंग करायची आहे. आता तुम्ही 2.5 इंचही करू शकता, पण इथे मी 2 इंच केली. आणि इकडनं आहे ना दंड घेर असतो ना आपला ह्या साईडना, तिथे आपल्याला 1.5 इंच मार्किंग करायची आहे. हे बघा इथे आता आपल्याला काय करायचं आहे, थोडासा आहे ना इथे आकार द्यायचा या पद्धतीने. हे बघा असं आपल्याला आता हे कटिंग करून घ्यायचं आहे. इथे मी बघा दोन्ही अस्तरच्या स्लीव्ज घेतलेल्या आहे. आपण आता कटिंग करू. हे बघा आपल्याला आता अस्तर आणि ब्लाऊज पीसचा कपडा जोडून घ्यायचा आहे. हे बघा हे खालचा ब्लाऊज पीसचा कपडा हा उलटा आहे आणि त्याच्यावर अस्तर ठेवलेलं आहे. आपल्याला आता पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची आहे या साईडला पण.
आपण आता हे कटिंग करून घेऊ ब्लाऊज पीसचा कपडा. आपल्याला आता याला पायपिंग लावायची आहे. तर इथे मी आता गोल्डनच कपडा घेणार आहे पायपिंगसाठी. हे बघा, इथे आपल्याला 1.5 इंचाची क्रॉस पट्टी काढायची. हे बघा, म्हणजे अशी सरळ नाही पट्टी काढायची आपल्याला, अशी क्रॉसमध्ये पट्टी काढायची. आता ही बघा, ही बाजू आहे ना, ही सरळ आहे. हे बघा, आपल्याला अशी तिरकी पट्टी काढायची ताणते त्या पद्धतीने. हे बघा, आता इथे मी 1.5 इंचाची पट्टी काढून घेते. हे बघा, इथे मी 1.5 इंचाची पूर्ण पट्टी काढून घेतलेली. हे बघा, तुम्हाला मोजून दाखवली. आता आपल्याला काय करायचं आहे, ही बाजू आहे ना, ही आतमध्ये जाते, म्हणजे ही बाजू उलटी आहे आणि ही बाजू आहे ना चांगली बाजू आहे, सरळ बाजू. आपल्याला आता काय करायचं, या पद्धतीने असं पट्टी फोल्ड करायची आहे आणि ब्लाऊज पीसला लावायला सुरुवात करायची आहे. हे बघा, आपल्याला इथून सुरुवात करायची लावायला या पद्धतीने.
आता बघा आपल्याला काय करायचंय, हे दोरे वगैरे कटिंग करून घ्यायचे. हे बघा असे. त्याच्यानंतर आपल्याला आता इथे कट मारून घ्यायचे छोटे छोटे.
आता बघा आपल्याला काय करायचं आहे, पायपिंग करायला सुरुवात करायची. हे जे आहे ना बघा, हा ब्लाऊज पीसचा कपडा रेड कलरचा आणि हा वरचा गोल्डन कपडा तो हे बघा वरती करायचा, इकडे आपल्याकडे करायचा. हे बघा असा असा करायचा आणि ही पट्टी ना त्याच्यावरती अशी वरून टाकायची. हे बघा या पद्धतीने, हे बघा. आणि आता आपल्याला पायपिंग करायला सुरुवात करायची. तर पायपिंग आपल्याला कुठून करायची, हे बघा एकदम इथून आपली पायपिंग खाचेतून आली पाहिजे. चला आता आपण पायपिंग करायला सुरुवात करू.
हे बघा, सुंदर आपली पायपिंग लावून झालेली आहे. हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते मी, सुंदर आपली पायपिंग लागलेली आहे. आता दुसऱ्या पण स्लीव्जला अशीच लावून घेते मी. हे बघा, छान दिसते.